ठाणे शहरात वटपौर्णिमेनिमित्त महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. सकाळपासूनच ठाणे शहरातील विविध परिसरांतील वडाच्या झाडांजवळ वटसावित्री व्रतासाठी सुशोभित साड्यांमध्ये सजलेल्या विवाहित महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. पतीच्या दीर्घायुष्याच्या कामनेसाठी महिलांनी वडाच्या झाडाभोवती सात फेऱ्या मारत पूजन केले आणि सावित्री सत्यवानाच्या पूजनाने धार्मिक वातावरण निर्माण झाले. काही महिलांनी सामूहिक पूजनाचे आयोजन केले होते, तर काहींनी पारंपरिक पद्धतीने घरीच पूजा केली. ठाण्याच्या कौपिनेश्वर मंदिराच्या आवारात असलेल्या प्राचीन अशा वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ही ठाणे शहरासह जिल्ह्यातील इतर भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर मुंब्रा शहर येथील मुंबरेश्वर शंकर मंदिर धाम येथे असलेल्या वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ही मुंब्रा शहराच्या इतर भागातील महिला मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. कोपरी, नौपाडा, वागळे इस्टेट, लोकमान्य नगर आणि शहरातील भागांमध्येही खास सजावट करण्यात आली होती. महिलांनी पारंपरिक पेहरावात ओवाळणी, गोड पदार्थ वाटप, वटकथा वाचन अशा विविध धार्मिक उपक्रमात भाग घेतला. वटपौर्णिमेनिमित्त ठिकठिकाणी शांतता आणि भक्तिपूर्ण वातावरण होते. अनेकांनी सोशल मीडियावर फोटो शेअर करत सणाचा आनंद साजरा केला.
गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे, गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे. सुखात आहे लेक माहेराला सांगू दे, गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे. सासूमाईची नणंद भाबडी नवरा चांगला, सुखाचा कंदील उजळून दाराशी टांगला. घरटे जोडून काडी काडी घट्ट बांधू दे, गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे.
या वटपौर्णिमाचा आणि कशा प्रकारे हे सण साजरा केला जातो?
नमस्कार, मी आपल्या माध्यमातून स- सर्वप्रथम मुंब्र्यातील सर्व सुवासिनींना या वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि अ, कालच जी दुःखद घटना घडली अ, त्यात ज्या ज्यांनी आपल्या घरातले कर्ते घालवले अ, त्यांच्या दुःखात सामील होऊन देवाकडे त्यांच्यासाठी त्यांना सद्भावना अ, शांती मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज वटसावित्रीचा दिवस आहे. हा दिवस पूर्व पूर्वी आमची मराठी किंवा हिंदू संस्कृतीप्रमाणे त्या काळात अ, सती सावित्रीने, आई सती सावित्रीने यमाचे यमा राजाकडनं आपल्या पतीचे प्राण वापस आणले होते. तेच ते वडाचं झाड होतं. तेव्हा वना यमराजाला खुश करून त्यांनी तिला आशीर्वाद दिला की ज्या कोणी सुवासिनी या वडाखाली वडाची पूजा करतील त्यांना चांगलं सौभाग्य आणि आयुष्य लाभेल, अशी ती एक त्या काळी आख्यायिका होती. कालांतराने संस्कृतीप्रमाणे अ, प्रत्येक अ, हिंदू धर्मातील स्त्री हा वटसावित्री सण सा- साजरा केला करतात. आणि अ, शेतकरी त्या काळात अ, अ, शेत आपल्या शेतातील पहिली म्हणजे ज्येष्ठातील जी पहिली पौर्णिमा होती त्यावेळेला बोललं जायचं की अ, संस्कृती जपणं ही खूप म- काळाची गरज आहे. त्यामुळे त्या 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 वेळेला अ, आपल्या ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या आपण जपत आलेलो आहोत. सायंटिफिक कारण म्हटलं तर वन अ, व- जे काही झाडांचं संगोपन आहे ते केलं गेलं पाहिजे. जर प्राणवायू आपल्याला पिंपळातनं, वडातनं, अशा झाडातनं माध्यमातनं आपल्याला मिळत असतो, त्यामुळे त्याला कापणं किंवा त्याला तोडणं, जी झाड तोडी आता बऱ्यापैकी कमी झाली आहे, पण तरी सुद्धा अजूनही कुठे दिसते. झाडं रोवणं कमी असतं पण तोडणं जास्ती असतं, तर तेही न होता का कामा आत्ताच्या घडीला.
अ, मॅम, ब- इथे पाहिलं तर मी पाच फळांमध्ये ते फणसाचं फळ आणि आंबा आणि तिथं जामून हे फळांना जास्त इम्पॉर्टन्स दिले जातात आणि यामध्ये जे धागा जो झाडाला हे बांधण्यात येतो याचं काय कारण आहे नेमकं?
अ, कसं आहे की पावसाळा ऋतू आला की त्या त्या मोसमातील फळं अवेलेबल असतात आपल्याला आणि ती अ, त्या त्या काळात जी फळं अवेलेबल असतात ती आपण देवाला अर्पित करत असतो, असं ती आख्यायिका आहे. म्हणून ती पाच फळं एक अ, श्रीफळ असं देवाला ते अर्पण करतो आणि आपण मनोभावे अ, ती स्त्री पूजा करत असते. धाग्याच्या मागचं एवढंच कारण आहे की वडाला अ, जेव्हा अ, म, देवा ह्याचे प्राण सतीच्या अ, ब- प्रा- य- ह्याचे प्राण अ, र- यमराजाने दिले, ते झाड वडाचंच होतं. तिने ते वड वडाखाली त्याची पूजा केली. ते सात जन्मी असाच नवरा हाच नवरा मला मिळो असं तिने देवाकडे मागितलेली, म्हणून त्या धाग्याला अनन्य महत्व आहे आणि त्याला सात फेरे अ, मारले जातात.
मॅम, आज पाहिलं तर तुमची सून जे आहे पहिला हे जे आहे अ, सण साजरा करत आहे, काय आणि म्हणणार तुम्ही या तिच्यासाठी काय?
अ, माझी अ, तिची पहिलीच वट वटपौर्णिमा मागच्या वर्षी तिच्या माहेरी झाली. इथे पहिलीच पौर्णिमा आहे तिची. ती डॉक्टर स्वतः आहे, त्यामुळे तिला लोकांकडनं अजून जास्तीत जास्ती लोकांक लोकांची श्रीसेवा तिला अ, तिच्या हातून घडो आणि तिच्या पुढच्या अ, वाटचालीस तिला खूप खूप शुभेच्छा मिळो. देवाचा आशीर्वाद तिच्या आणि करणच्या मागे राहो हीच देवाचरणी प्रार्थना करते. आपले धन्यवाद खूप खूप.
मी गेली बावीस वर्ष पूजा करते आहे वटपौर्णिमेची आणि अ, येथे वटा वडाचं जे झाड आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं आहे. त्यामुळे या झाडापासून ज्या आपल्याला जी पूजा करायची ती बरोबर पद्धतशीर करता येते. मंदिराच्या या आवारामध्ये आपल्याला वडाला फेऱ्या देखील मारता येतात आणि आजच्या दिवशी सर्व सौभाग्यवतींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि सर्व माझ्या ज्या सौभाग्यवती महिला आहेत त्या आपल्या पतीसाठी, मुलांसाठी येथे येऊन जो काय उपवास करतात किंवा त्या व्रताचा इथे पूजा विधी केला जातो. आणि या आजच्या घडीला मी एवढंच सांगेन की आजच्या या तरुण पिढीमध्ये जे काय पूजा अर्चा, जे आपला म्हणजे जे आपले सणवार आहेत हे सर्व विसर पडत चाललेलं आहे. आधुनिकता जास्त वाढत चाललेली आहे, पण वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून सौभाग्यवतीने या व्रताचं पालन करावं असं मी नेहमीच सांगेन.
दरवर्षी ह्या व्रताचं उद्यापन किंवा व्रताचं पालन देखील नेहमीप्रमाणे करा.
वटपौर्णिमा जैसे एक हस्बैंड के लिए होता है. अ, सात ये झाड़ के इधर है ना, सात राउंड मारते हैं सात जन्मों के लिए कि हमें को हमको ये हस्बैंड सात जन्म मिले, वो हिसाब से पूजा करते हैं और उनके घर पे घर पे जाके उनकी पूजा करने के बाद हमारा उपवास छोड़ा जाता है. ड्राई फ्रूट्स लेके डिस्ट्रीब्यूट करने का, औरतों लोग को देने का, पांच औरत लोग को या सात औरत लोग को. धागे का ऐसा है कि वो एक प्रथा रही है कि वो धागा औरत लोग को दे के औरत औरत अपने को बांधेंगे मंगलसूत्र में.
के साथ
हाँ.
झाड़ का.
ॲक्च्युली पहिलं वैशिष्ट्य म्हणजे अ, वडाला सात फेऱ्या मारल्या जातात, सात जन्म हाच नवरा मिळावा यासाठी. ह्या ताटामध्ये अ, वाण म्हणतात ह्याला. अ, वडाचं पान असतं, त्याच्यामध्ये पाच प्रकारची फुलं, पाच सॉरी पाच प्रकारचे फ्रूट्स असतात. ते वडाला सात फेऱ्या मारल्या जातात, सातो जन्मी हाच नवरा मिळावा यासाठी. पण आणि सावित्री या या दोघांची कथा आहे, त्यासाठी आ- चालत आलं आहे हे. सहा वर्ष झाली.
वडाची पूजा करता सहा वर्ष झाले.
हो.
ओके, म्हणजे आज तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी सात जन्म हाच नवरा भेटावा म्हणून तुम्ही इथे आलेले आहात.
सात जन्म अजून. <laughs> हो. हो.
ओके, काय नाव तुमचं?
सोनल नरेश लिबे.
Okay, thank you.